हे मालकीनबाई, ज्यांच्या नावाचा ब्रँड आहे.
आमची आत्ती आत्ती.
आणि हे आमची रेवतीबाई.
आत्ती म्हणते.
आत्ती. आणि हे आमच्या आत्तीचे मिस्टर. तर आज शुभारंभ सुरू करायचा आहे. म्हणजे ज्या गोष्टीची आपण एवढे दिवस वाट बघत होतो ती गोष्ट आज सुरू होणार आहे. आईसाहेब वस्त्रम. कॅमेरा पुसाय पाहिजे वाटतं बहुतेक. काय माझं तोंडच तसं आहे.
काय माहिती.
ही बी साडी आपल्यातलीच आहे ना? ही आपल्यातली आहे. एक डेमो. हे आपल्या आमच्या ह्याच्यातली साडी आहे. कुठली आहे ही साडी?
नाव काय?
अजून मालकीन काय उपयोगाची नाही अजून.
काठ चमकीचं.
तर चालू करूया. कसं कसं काय काय करणार सांगा. हां, तर थोड्याच वेळामध्ये aisaheb.com या वेबवरती, म्हणजे क्रोममध्ये जावा, सफारीमध्ये जावा, aisaheb.com नुसतं जरी टाकला तर तुम्हाला आमची वेबसाईट ओपन होईल, जी खरेदीसाठी सुरू आहे. चला चालू करा की.
या की ते सगळे.
ये की ये ग माझी रेवते, ये बाई ये.
ते पण नशीब लागते या.
ये. आज दे घे, मी देतो साडी तुला एक माझ्याकडं.
नको बा म्हटलं असं बास माप सारखं साड्या असतात तुमच्या.
हा ये, असं दे राहा.
जानू एक लावू दे.
जानू एक लावू दे, म्हणजे तीन होत नाही.
चार. जानू ये.
हे आमच्या आत्ती आहे.
हे बाबा नको बस धन्या नको रे बाबा.
काका या की.
आणि हे आमच्या आत्तीच नवरा आहे, गरीब माणूस बिचारा.
आणि पप्पा?
हे सगळ्यात बिचारा.
नाही लागत.
हं.
मग काय भाऊ, आहेस तू आहेस तर सगळं आहे.
ये.
आहेच ना ते कवाच बाहेर काढतील.
सगळ्यात बिचारा.
बाहेर काढतात.
लावा बा. ते पहिला हळद लावा मग.
जगाची रीत आहे रे ती, त्याला काय करायचं?
आहे ते तर आहे.
कॅमेरा चालू आहे.
तर काय आहे ते करत बोलायचं, जगाची रीत आहे, जगात आहे सगळं.
आता काय राहिलं? ते ओवाळा की फुल घालाय की दहीभाताचा निवद दाखवा पप्पा.
फुल घालायचं.
पप्पा येत होते इथं.
काय
दहीभाताचा निवद.
उदबत्ती वाहून कापूर लावा.
कापूर लावले.
नारळ अजून हर्षा आणा गेलाय कॉलेज नाही.
हर्ष आता येणार. ते काकीच्या तो गप्पा मारत बसला असेल.
होय.
नाही, वरण आणायला लागले.
कुठलं?
वरती असेल ना त्यांच्या.
तर आता आपला हा शुभारंभ बऱ्यापैकी झाला आहे. हर्ष आला काय? आता नारळ फोडायचं तेवढं राहिला आहे टायमिंगमुळं.
आला आला.
ते समोर चालले म्हणजे तेच तेच फिरत असते ते तर. अरे ये की नारळ घेऊन.
साडीचं द्या की, आता ओपनिंगच झालं ना.
झालं, बरं झालं
साडी इथं घेऊन बसलाय तुम्ही, इथं कसं देणार?
पैसे द्यायचे ग. शेवटी व्यापार झाला ना, दुकानात येऊन घेऊन जाईल ना. आता हे असं घड्याळ घडत नसते, असं आहे हे करायचं आणि गिऱ्हाईक आहे.
असं काय नसतं, वेळ चांगली आहे.
हां, शेंडी काढून घेते आणलं.
चालू आहे.
खंड्याने शेंडी काढ.
शेंडी काढलाय.
काढलेली आहे, काढलेली आहे. आणि जराशी काढ म्हणा खंड्याला.
आणि जरा व्यवस्थित काढतो.
घ्या.
ए खंड्या, आणि जरा शेंडी काढ त्याची.
खंडू काका.
काढलंय का नाही? काय काय बसा की बसा. नाही नाही, हे योगायोग असतो.
गायकच आहे.
आई वडिलांची पुण्य झालं.
तू सगळ्यांचं चांगलं केलंय साजू दादा.
अरे आणखी लवकर.
काय धन्याचा आवाज पाणी जरा घेऊन
हे ते नाही की पाणी.
आहे की.
इथं इथं फोडा नारळ, इथं फोडा, ते हे होईल आणि
हे किती पाणी?
दगड घ्या पाहिजे होता.
दगड आणला खंड्याने.
नीट हे करा ते
बरोबर, अगोदरचं प्लॅनिंग करत असतो.
जरा पाणी मारा त्याच्यावर.
ये वाटीने
ह्याला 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 थोडं मागं ओढ हर्ष. कार्पेट जरासं मागं ओढ. कंड दगड घे एक.
नाही गेले.
अजून ओढ की मागं, पुढं नारळ फोडता येते.
बोला. खलबत्ता.
आणायला.
पाणी पाणी.
पहिला पाणी वाचवलं पाहिजे नारळाचं प्यायला.
दैवात निवड दाखवायचं जरा.
दाखवलं.
जयभाताचा निवड दाखवायला राहिलं. उभं राहा कल्याणी, राहा.
तू ये की.
येतो की.
या हो, ये.
हर्ष धरा असं.
नको तुमचं काम
या हो. हो, या की. या हो.
ते भाऊंना सांगितलं असतं.
अश्विनी ये इकडं.
कन्या
आज जावा Dhananjay इथं.
जास्त.
खंडू होते धरा. हर्षी.
नाही, तू येऊ दे की. ये.
हर्ष ये.
शूटिंगच करायचं ना?
चालू आहे ते, काय करू नको तू दारात आणि सगळं चालू आहे ते, फक्त धर असं.
नाही, काय करायचं?
ओके. इथं दाखव असं. इकडे इकडे आहे. हे दाखवायचं आहे रे असं, ह्याच्यामध्ये दाखवायचं आहे त्यांना. ह्या लक्षात आलं का? हे असं आईसाहेब.com ही अशी वेबसाईट ओपन होत्या डायरेक्ट क्रोमला, गुगलला. याच्यामध्ये तुम्ही हे खाली आला की हिचं प्रोडक्ट दिसतात.
पैसे का धुतो पैसे.
देवाच्या फोटो समोर ठेव.
यातले तुम्ही कुठलीही एखादी साडी अशी सिलेक्ट केला तर त्या साडीमध्ये किती कलर आहेत.
1000 दिले वैसे.
आता ह्या साडीमध्ये 5 कलर्स आहेत, तर हे 5 कलर्स असे ओपन
दिल्यात ना मग झालं.
5 दिले की.
होतात.
आता 1000 दिलं का नाही?
100 द्या 100.
जरा एक मिनटं, हे 5 कलर्स ओपन होतात.
तुझा परत आला पाहिजे जाऊ.
जी साडी सिलेक्ट करणार ते ॲड टू कार्ट होत आहे.
पोळ्या झालं काढ.
ॲड टू कार्ट केला की जर तुम्हाला परत खरेदी करायची असेल, म्हणजे अजून एक साडी घ्यायची असेल तर कंटिन्यू शॉपिंग करायचं आहे. आणि जर तुम्हाला बिल बनवायचं आहे डायरेक्ट तर इथं फायनल बिलिंग म्हणून ऑप्शन आहे. हा फायनल बिलिंग ऑप्शन दाबायचा आणि याच्यामध्ये तुमचं नाव, पूर्ण नाव, address, city, town, pin code, contact number, alternate contact number, email address तुमचा आणि स्टेट. हे महाराष्ट्रासाठी आपण फ्री होम डिलिव्हरी केले संपूर्ण महाराष्ट्रासाठी. त्याच्यानंतर इथं तुम्हाला QR code दिसतोय.
ह्या QR कोडला हा नंबर पण इथं दिला आहे. ह्या नंबरवरनं किंवा QR कोडवरनं तुम्ही गुगल पे करू शकता. गुगल पे केल्यानंतर तुम्हाला इथं UPI तुमचा रेफरन्स नंबर जो आहे तुमचा, म्हणजे जो ह्याचा काय म्हणतात त्याला नंबर जो असतो तो नंबर टाकल्यानंतरच इथं प्लेस ऑर्डर होत्या. ही प्लेस ऑर्डर झाली की आमच्याकडं ऑर्डर येऊन पडत्या. ऑर्डर येऊन पडल्यानंतर तुम्हाला मेल येतो आहे आमच्याकडं की thank you for purchasing, तुमच्या मेल IDला मेल येतो आहे. तर ही अशी खरेदी करण्याची प्रोसेस आहे. तर ही तुम्ही खरेदी करा. माझ्याकडे आता प्रत्येक व्हरायटीमध्ये 3-3 स्टॉक आहे. त्याच्यामध्ये एक परफ्यूम पण आपण ठेवला, जो परफ्यूम आपण जेंट्स आणि लेडीजसाठी ठेवला आहे. म्हणजे थोड्या दिवसांना आपण वेअरमध्ये ह्याच्यामध्ये पण येणार आहे जेंट्समध्ये. आता फक्त परफ्यूममध्ये जेंट्स आणि लेडीज असा एक कॉम्बो पॅक ठेवला आहे जो 599ला आहे. तुम्हाला दुकानात गेला तर तो 599लाच मिळतो आहे, फक्त आमच्याकडनं तुम्हाला घरपोच मिळणार आहे, एवढंच केलं आहे त्याच्यामध्ये. साडीसुद्धा साधारणतः जी 2000ला, 1800ला, 2500ला, 3000ला, 4000ला मिळणार आहे, ती साडी तुम्हाला आमच्याकडं कमीत कमी 300 ते 400 रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. चांगल्या चांगल्या कापडाची क्वालिटी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तीसुद्धा तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जर एखादा प्रोडक्ट तुमचा डॅमेज असेल, जर एखादा प्रोडक्ट आम्ही पाठवल्यानंतर तुमचा डॅमेज असेल तर तो तुम्ही 48 तासाच्या आत आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही आम्हाला फोटो पाठवायचे आहेत आणि फोटो पाठवल्यानंतर तुम्ही त्याच्यात मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी साडी आम्हाला कुरिअर केला तरी पण चालते.
काय लक्षात ठेवून
तुमची साडी आमच्याकडं आली की आमच्याकडनं तुम्हाला दुसरी साडी रिटर्न मिळेल, पण 48 तासाच्या आत तुम्ही आम्हाला त्याचे फोटोज आम्हाला व्हॉट्सअपला पाठवायला पाहिजे, ते बंधनकारक आहे. बाकी साडी 4 दिवसांना पाठवला तरी आम्हाला चालते, काय अडचण नाही. काय घरचा असल्यागत आहे सगळं, घेणारी पण घरची आणि देणारा पण मी तुमच्या घरचा असल्यासारखा आहे. तर आज आईसाहेब वस्त्रम या नावानं आज आपण लॉन्च केलेला आहे. आत्ता आपण जाहीर करायला लागलो. तुम्ही aisaheb.com एवढं जरी टाकला गुगलवर किंवा वेबवर तर त्याचा डोमेन आपण विकत घेतलेला जातो, तो डायरेक्ट तुम्हाला आमच्या वेबसाईटवरतीच नेऊन ठेवतोय. मी आणि इंस्टाग्रामला लिंक ठेवणारच आहे स्टोरीची, त्याच्यातनं तर तुम्हाला बघायला मिळेलच, खरेदी करायला मिळेलच. पण जेवढं होईल तेवढं तुम्ही खरेदी करा, त्या ह्याला व्हिजिट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एखादी साडी ऑर्डर केला, एखाद्या लेडीजनं जर साडी ऑर्डर केली, ती आम्ही आमच्याकडनं तुम्हाला आली, आल्यानंतर तुम्हाला साडी कशी वाटली, काय वाटली, कापडाची क्वालिटी कशी आहे आणि आमचा रेट कसा वाटला, त्याच्यानंतर घरी पोचल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, आणि ती लगेच शिवून घ्या. आणि एक त्याचा एक मिनिट, एका मिनिटाचा वगैरे बाईट आम्हाला बनवा, आडव्या मोबाईलला 1 मिनिटाचा बाईट बनवा आणि आम्हाला तो जो नंबर आहे त्या ह्याच्यावरती आम्हाला पाठवा किंवा डायरेक्ट तुम्ही आम्हाला मेल करू शकता. आईसाहेब वस्त्रमला मेल करा की व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि साडीबद्दल 2 शब्द बोललेला आहे. तर हे सगळे आपण आमच्या यूट्यूबच्या ब्लॉगवरती टाकणार आहे. म्हणजे प्रतिक्रिया कशा आल्या लोकांच्या, लोकांना साडी कशी वाटली, काय वाटली, या सगळ्या गोष्टीचा आम्ही हे दाखवणार आहे. आता त्याच्याबद्दल बोला, काय बोलणार आहे?
तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल. कोणतर बोला की.
नाही, आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या.
हां.
आईसाहेब वस्त्रमधून तुम्हाला जर कळालं नाही की कशी खरेदी करायची तर नक्की आम्हाला इन्स्टावर किंवा यांना सांगा की आम्हाला नाही समजत आहे, किंवा स्पष्टपणे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील खरेदी करताना तर नक्की आम्हाला कळवा. पण काही प्रॉब्लेम येणार नाही, त्यामुळे ह्या वेबसाईटवर गेल्यावर नक्कीच तुम्हाला छान छान साड्यांच्या व्हरायटी मिळतील आणि नक्की खरेदी करा. आणि एक गोष्ट बोलू का?
काय बोला.
हां.
शिवजयंतीच्या मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
शिवाजी महाराज की जय.
जय. चला, बाय.